नमस्कार. आज धनगर वस्ती शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना कंटाळा येईपर्यंत पपई खायला दिली. घरच्या झाडाच्या गावरान पपया खाण्यातील मजा काही औरच. पपईमध्ये अजीवनसत्व असतं याची आपल्याला माहिती आहे. शाळेतील बहुतांशी मुलांचे आईवडील ऊस तोडणीसाठी कारखान्याला गेलेले आहेत. मुलांना कधीतरीच बाजाराहून आणलेला खाऊ खायला मिळतो. घरी झाडाला भरपूर पपया पिकल्या होत्या. म्हटलं आज पुन्हा एकदा पपई पार्टी करूयात आणि मुलांना पोटभर पपई खायला देऊयात. पिकलेल्या मुरलेल्या गावरान पपया खाण्याचा मनसोक्त आनंद आज चिमुकल्यांनी लुटला. त्यांच्या चेहऱ्यावरील समाधानाचा भाव आणि पपई खाल्ल्यानंतर दिलेला ढेकर खऱ्या अर्थानं समाधानी करून गेला. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मुलांचा आनंद दडलेला असतो. तो आनंद ओळखला व तो आनंद मिळवण्याची संधी त्यांना दिली तर मुलं जाम खुश होतात. आणि शेवटी काय हो, मुलं आनंदी तर आपण आनंदी, तर सारं जग आनंदी. मुलांसाठी आपण छोट्या छोट्या गोष्टी नक्कीच करायला पाहिजेत, कारण हे उद्याचं भविष्य आहे. यांचं आरोग्य सुदृढ व निकोप राहिलं तर उद्याची पिढी घडणार आहे, सक्षम भारत उभा राहणार आहे. मुलांचं शिक्षण आणि मुलांचं पोषण फार महत्त्वाचं आहे. आपणही आपल्या घरच्या मुलांच्या आरोग्याकडं लक्ष द्या. विविध फळं खाण्याची संधी त्यांना द्या. त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. सर्वांना चांगल्या आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.